चला आज बनवायची मस्त कारल्याची भाजी. आपल्याला सुकी कारले बनवायचे आणि त्याचे आता बघा धुवून घेतलेले आणि गोल काप करून घ्यायचे मस्त. आपल्याला बनवायची टिफिनसाठी झटपट होणारी कारल्याची भाजी आणि मस्त 10 मिनिटात तयार होईल आपली टिफिनसाठी. सकाळी खूप काही गर्दी असते आणि याच्या अगोदर आपण मस्त मसाल्याच्या केलेले कारल्याची, पण हप्त्यातून दोनदा तीनदा केली पाहिजे कारल्याची भाजी, आरोग्याला खूप छान असते. आणि अशा प्रकारे तुम्ही करून बघा, एकदम कडू लागत नाही, काहीच नाही, खावीशी वाटते कारल्याची भाजी. आणि सगळे कारले आपल्याला कापून घ्यायचे, असे सगळे कापून घेतले बघा मी गोल, त्याच्या बिया काढून घ्यायच्या आपल्याला. अर्धा किलो कारले होते, सगळे कापले मी. आता एका मोठ्या बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये आपल्याला ते सगळे कारले टाकून हळद आणि मीठ टाकायचं आहे आणि थोड्या वेळ राहू द्यायचे तसेच, त्याचा कडवटपणा दूर होतो आणि कारले पण आपले स्वच्छ होतात मस्त. आता एका बाउलमध्ये घेतलेली हळद टाकून झालेली आणि मीठ पण टाकायचं आपल्याला. अजिबात कडू लागत नाही कारले. आणि याच्यासाठी मी मसाला तयार करून ठेवला होता, धणे, शोप, जिरं हे थोडंसं भाजून घ्यायचं, मी मागच्या वेळेसच करून ठेवलेलं. आणि मग ते दळून मिक्सरमध्ये दळून कोरडं दळायचं आणि मग ते टाकायचं याच्यामध्ये, म्हणजे आपले कारले एकदम मस्त होतात. आता एका ताटामध्ये बघा मी कारले काढून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये लाल तिखट टाकलेले आहे, हळद टाकलेली आहे, धणे पावडर आणि याच्यामध्ये आमचूर पावडर टाकायची आहे, त्याच्याने पण टेस्ट खूप छान येते कारल्याला. आणि जो मी सुका मसाला केला तो पण टाकलेला आहे. थोड्या वेगळ्या प्रकारची आपली कारल्याची सुकी भाजी मस्त चवीला एकदम चविष्ट आणि झटपट तयार होते 10 मिनिटामध्ये. सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला, मस्त गरम मसाला टाकायचा आहे मस्त, काश्मीरी मिर्च टाकायची आहे, हळद, धणे पावडर, जिरे पावडर सगळे मसाले आपले टाकायचे. आणि मग नंतर मी आमचूर पावडर टाकलेली त्याच्यामध्ये.
थोडी टाकायची आपल्याला, त्याने टेस्ट खूप छान येते. सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला मसाला कारले. मीठ टाकलेले आहे चवीनुसार त्याच्यात. सगळा कारल्यांना मसाला लागला जातो बघा. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि लसूण टाकलेला आहे, राई टाकलेलं आहे फोडणीला आणि जिरं टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला मस्त कारल्याचे काप टाकायचे त्याच्यामध्ये, मसाला कारल्याचे. मिक्स करून घ्यायचे आहे मस्त. तेलामध्ये 1-2 मिनटं चांगले होऊ द्यायचे आपल्यालाही आणि पटकन होतात ते थोडंसं पाणी टाकल्यानंतर वाफेवर आणि छान तयार होतात आपले कारले, सुकी कारली. थोडं पाणी टाकायचं बघा असं शिंपडून हाताने. आता झाकण ठेवून थोड्या वेळ होऊ द्यायचे आणि बघा मस्त तयार झालेली आपली सुकी कारली खाण्यासाठी, एकदम झणझणीत झालेली मस्त, तोंडाला चव येईल अशी ही कारली आपली. आणि कडू तर अजिबात नाही आहे. तुम्ही पण ही रेसिपी करून बघा आणि नक्की सांगा कमेंटद्वारे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आता एका ताटात मस्त सर्व करायची आपल्याला, काढून घ्यायची आहे. आणि खाण्यासाठी तयार झाली, टिफिनसाठी पण तयार झालेली आपली कारल्याची सुकी भाजी.